ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. दोन मुलींवर अत्याचार झाल्याची घटना एम I D C परिसरात घडली आहे. या प्रकरणी तुर्भे पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केली. कपड्याच्या दुकानात हा प्रकार घडला असून दुकानदारावर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक करण्यात आली. दोन मुलींना दुकानात कोणीही नसताना त्याने आत बोलावले आणि दुकानातील कपड्यांची घडी घालण्यास सांगितले. त्यानंतर त्याने संधी साधून दोन्ही मुलींवर अत्याचार केला. या प्रकाराबाबत मुलींनी घरच्यांना सांगितले. त्यानुसार पोलिसांकडे तक्रार केली असता दुकानदारावर गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली.
सर, काय सांगाल, एक विनयभंगाचा गुन्हा आपल्याकडे दाखल झाला आहे, काय नक्की घटना?
वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पावणेगाव या ठिकाणी एक कपड्याचं दुकान आहे. त्या दुकानामध्ये दोन अल्पवयीन मुली या कपडे पाहण्यासाठी गेल्या असता त्या कपड्याच्या दुकानामध्ये असलेली व्यक्ती व्यक्तीने त्यांचा त्यांना त्यांच्यावरती लैंगिक अत्याचार केलेले आहेत. त्या संदर्भात तुर्भे पोलीस ठाणे येथे रितसर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्या अत्याचार करणाऱ्या व्यक्तीला तुर्भे पोलिसांनी अटक करण्या केलेली आहे. सदरबाबत रितसर पोलिसांना गुन्हा दाखल आहे.
सर, सदर आरोपी हा मूळचा कुठला आहे आणि त्याच्यावरती यापूर्वी पण असले काही गुन्हे आहेत?
सदर आरोपी जो आहे हा मूळचा राजस्थानचा आहे आणि तो राहायला तुर्भे गाव या ठिकाणी आहे. त्यावरती कुठले गुन्हे दाखल आहेत का यापूर्वीचे, या संदर्भात आम्ही तपास करीत आहोत.
न्यायालयाने किती दिवसाची कोठडी?
सदर आरोपीची आज पावे तो पोलीस कस्टडी रिमांड आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास हा माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री राहुल गायकवाड सर हे करीत आहेत.